नमस्कार, मी संजेश SAKA Kadams Homestayमधून बोलतोय. चला आज आपण बघूया गुहागर ते दापोली प्रवासाचा खास अनुभव आणि तोही धोपावे जेट्टी मार्गे. SAKA Kadams Homestayमधून दापोलीला जाताना तुम्ही निसर्गरम्य धोपावे जेट्टी मार्ग निवडू शकता, जो प्रवास तुम्हाला अजूनच रोमांचक आणि सुंदर बनवतो. आणि या मार्गावरून जाताना तुम्ही तुमची गाडी, मग ती हेवी व्हेकल असू देत, लाईट व्हेकल असू देत, बाईक असू देत, तुम्ही बार्जमधून खाडीतून पलीकडे नेऊ शकता, जो एक आगळा वेगळा अनुभव आहे. धोपावे जेट्टी हा प्रवास वेळेची बचत करणारा असून गुहागर ते दापोलीचे अंतर जवळजवळ पन्नास ते साठ किलोमीटरने कमी करतो. गुहागरमधून धोपावे जेट्टी पर्यंत जाणारा मार्ग हा साधारण वीस ते एकवीस किलोमीटरचा आहे. इथे तुम्ही पोहोचल्यावर तुमचं वाहन तुम्ही बार्जमधून पलीकडे दाभोळपर्यंत जेट्टीतून जाऊ शकता आणि पुढे दाभोळपासून बुरोंडी आणि कोस्टल रोडने थेट दा दापोलीच्या दिशेने तुम्ही प्रवास करू शकता. हा मार्ग निवडल्यामुळे वेळेची मोठी बचत होते. सुंदर समुद्रकिनारे, डोंगराळ रस्ते आणि नारळ सुपारीच्या बागांनी नटलेला मार्ग तुम्ही अनुभवू शकता. प्रवासात बार्जमधून वाहने वाहून नेण्याचा आगळा वेगळा अनुभव आणि कोस्टल रोडमुळे गजबजाटापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात शांत प्रवास. तुमच्या प्रवासाचा आनंद लुटण्यासाठी अशाच नव्या वाटा शोधा आणि कोकणची नयनरम्य सौंदर्यस्थळे अनुभवायला या SAKA Kadams Homestayमध्ये. बार्जमध्ये जाण्यासाठी हा आहे त्यांचा ramp
In eight hundred meters, continue straight past Dabhol Dhopave Ferry Service to stay on Maharashtra State Highway four.
आणि इथून दिसतो हा अथांग समुद्र आणि अथांग समुद्राच्या बाजूने नटलेले हे सुंदर गाव.
या बार्जमध्ये एका वेळी two wheeler, four wheeler, heavy vehicle बऱ्याचशा गाड्या प्रवास. हे चार्जिंग काउंटर आहे. या प्रवाशांची संख्या तुम्ही व्हेकल बरोबर ड्रायव्हरची तिकीट घेऊन असतो. फक्त या रॅम्पवरून चढताना आणि उतरताना थोडीशी काळजी घ्यावी लागते आणि तिकडे काम करणारे कर्मचारी वेळोवेळी आपल्याला सांगतातच की आपल्या कारचा ग्राउंड क्लिअरन्स कमी असल्यामुळे गाडी थोडी अशी वाकडी करून बाहेर काढावी लागते, अदरवाईज गाडी खाली घासण्याचा संभावना असते. ही बघा, यांनी सांगितलं असं थोडं उजवीकडे घेऊन मग अशी डावीकडे घेऊन गाडी बाहेर काढावी. आता बघा, ग्राउंड क्लिअरन्स कमी असल्यामुळे किती थोडंसं अंतर राहिलं आहे, त्यामुळे अशी जरा व्हेकल काळजीपूर्वक काढावी लागते. दाभोला हे फार एक जुनं वास्तू आहे, त्याचे काही डिटेल्स देखील या बोर्डवर दिलेले आहेत, त्याबद्दल आपण नंतर सविस्तर चर्चा करूया. दाभोळपासून दापोली बावीस किलोमीटर. तर यावेळेला सुट्टीत नक्कीच या SAKA Kadam Homestay गुहागरला आणि अनुभवा बार्जमधील रोमांचक प्रवास. नमस्कार.